छावा हा ऐतिहासिक चित्रपट बघण्यासाठी नवनाथ थेटरला गर्दी. बारामती तालुक्यातील वाणेवाडी येथे नवनाथ थिएटरमध्ये छावा हा ऐतिहासिक चित्रपट पाहण्यासाठी पंचक्रोशीतून प्रचंड गर्दीसह लहानथोर मंडळी येत आहे. प्रतिनिधी Maharashtra News eleven, Someshwar Nagar.
Shivaji महाराजांच्या जयंतीचं औचित्य साधून मुदाई दूध डेअरीचे आणि आमच्या गावचे उद्योजक समीर खराडे यांच्यामार्फत आज संभाजी महाराजांचा जो बलिदानांच्या वरती आणि जो त्यांचं महाराष्ट्रासाठी योगदान आहे, जे धर्मवीर म्हणून ओळखले जातात, अशा संभाजी महाराजांचं जे वक्तृत्व आणि जे त्यांचं कौशल्यपूर्ण जे आचरण आहे हे दाखवण्यासाठी आमच्या जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थी आणि त्यांचे आई वडील यांच्यासाठी छावा हा पिक्चर त्यांना आपल्या स्वखुशीनं तिकीट ते उपलब्ध करून या ठिकाणी विद्यार्थ्यांना या ठिकाणी पाहण्यासाठी उपलब्ध केला आहे. याबद्दल त्यांचे धन्यवाद.
गोष्टीची जाणीव व्हावी, अ, मावळ्यांचा इतिहास मुलांना कळावा, छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे काय, छत्रपती संभाजी महाराज म्हणजे काय यांचा ज्वलंत इतिहास मुलांना कळावा, यासाठी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तडवळे येथील स- अ, जिल्हा परिषद शाळा तसेच अंगणवाडी तसेच ग्रामस्थ यांच्या संयुक्त विद्यमानाने मुलांना छावा, अ, आपल्या अ, राज्याचे दुसरे छत्रपती संभाजी महाराज यांचा इतिहास कळवण्यासाठी या अ, चित्रपटाचे आयोजन आमच्या तडवळे गावातील अमुदाई अ, डेअरी या संस्थेमार्फत अ, श्री खराडे यांनी या चित्रपटाचे आयोजन मुलांसाठी केलेलं आहे.